श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यामध्ये आपण काम करू शकतो. परंतु न्यू स्टॉक बघण्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, कारण तुम्हाला याच्यावर खूप महत्वाची माहिती प्लस व्हिडिओज भेटू शकतात आणि त्यासाठी ते मिस न करण्यासाठी हा ग्रुप नक्की जॉईन करा. प्लस बऱ्याच मेंबरनी आपल्या कम्युनिटी बद्दल क्वेश्चन केला होता की यामध्ये आपली जी कम्युनिटी असते म्हणजे एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला या ग्रुपवर भेटतील, सो ते पाहून तुम्ही नंतर जॉईन करू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी हा ग्रुप जॉईन करून घ्या म्हणजे तुम्हाला ते पण बघता येईल. हे काही रिझल्ट्स आहेत ते सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. ठीक आहे, सो ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल टेलिग्राम ग्रुपची, आणि जर लिंक वर्क होत नसेल तर तुम्ही टेलिग्रामवर SP स्विंग ट्रेडर नाव सर्च करा म्हणजे तुम्हाला ग्रुप भेटून जाईल. ठीक आहे, तर आता पाहूया आजचा आपला स्टॉक ज्यात आपण काम करणार आहोत, इन्व्हेस्ट करणार आहोत. आजचा जो स्टॉक आहे तो आहे सेलो वर्ल्ड लिमिटेड, ज्यात आपल्याला पुढे अपसाईड भेटू शकते, चांगला पॅटर्न याच्यात तयार झालेला आहे. सो या स्टॉक मध्ये आपण ट्रेड करणार आहोत. स्टॉकची प्राइस आहे एट सिक्स्टी रुपीज. याच्यात आपल्याला कुठे बाय करायचंय आपण इथं नोट करून घेऊया. ठीक आहे, स्टॉक नेम आहे Cello World. Okay, then buying near eight fifty eight sixty या रेंज मध्ये आपण बाय करू शकता. प्लस एस एल स्ट्रिक्ट असेल बिलो एट थर्टी, टार्गेट असेल eight eighty and nine hundred, नऊशे प्लस टार्गेट असेल, टार्गेट जास्त पण भेटू शकतं, बट स्टॉप लॉस आपल्याला स्ट्रिक्ट ठेवायचंय. आठशे तीसच्या खाली जर स्टॉक गेला थोडा वेळ राहिला तर आपण त्याच्यातून एक्झिट व्हायचंय आणि टार्गेटमध्ये आठशे ऐंशी ते नऊशेचं टार्गेट आपल्याला या स्टॉकमध्ये भेटू शकतं. होल्डिंग पिरियड दोन ते तीन दिवसाचा असेल, त्यानुसार आपल्याला मुवमेंट भेटू शकते. ठीक आहे, तर या प्रकारे हा आहे आजचा आपला बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आता स्टॉकचे पूर्ण लेवल दिलेले आहेत, परंतु तुम्ही इन्व्हेस्ट करण्या अगोदर त्याची रिस्क कॅपॅसिटी वगैरे बघून, स्टॉप लॉस बघून इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, क्वांटिटी तुमच्या रिस्क कॅपॅसिटीवर इन्व्हेस्ट करा, कारण याच्यात जे स्टॉक आहे ते फक्त स्टडी पर्पज आहे, त्यामुळे त्याचा स्टॉप लॉस टार्गेट बघून त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लस मागील स्टॉक कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. सो धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.